हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? Welcome to mother daughter vlogger. मी लावण्या, जय सद्गुरू. तर गाईज आता आम्ही चाललो आहे पंढरपूरला. सो गाईज आम्ही पंढरपूरला पोहोचलो आहोत. तर चला आपण आता दर्शन घेऊया. सो गाईज आता आम्ही आलो आहे अ, जरा पेटपूजा करायला, ब्रेकफास्ट करायला. आता वाजले आहेत दहा. आम्ही पंढरपूरला पोहोचलो. हे बघ. सो चला जाऊया आतमध्ये. तर गाईज आम्ही इथे मागवली आहे अ, एक स्पेशल मिसळ आणि एक साधी मिसळ. अ, तर चला आता पटकन आपण पेटपूजा करूया आणि दर्शनाला जाऊया. सो गाईज पेटपूजा करून आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे. सो चला आपण जाऊया आणि आता बघू किती मोठी लाईन येते. तसं आम्ही लवकरच आलो आहे, पण तरी बघूया किती उशीर लागतो ते मी तुम्हाला सांगते. मंदिर बंद होतं, तर मंदिरचं टायमिंग सकाळी पाच ते दहा आहे. अ, त्यामुळे अ, आमचं दर्शन नाही झालं. आम्ही पंधरा वीस मिनटंच लेट झालो. तर आता आम्ही इथे चाललो आहे चंद्रभागेच्या तिथे नदीवर, अ, नदीकडे. तर आता हे करून आम्ही अ, तुळजापूरला निघणार आहोत. सो चला. आम्ही चंद्रभागेच्या नदीकडे आलो आणि पाणीच नव्हतं. सो इतकं आत वगैरे गेलो नाही. त्याच्यानंतर इथे बाजूला ना मंदिर होतं अ, अहिल्यादेवींचं, अ, रामजी लक्ष्मणजी सीताजींचं. तर आम्ही तिथे आलो आणि इतकं छान वाटलं. आणि ती जिथे जिथे कॅमेरा अलाउड होता आम्ही तिथे व्हिडिओ शूट केला आहे. आणि आता आम्ही निघालो आहे तुळजापूरला जायला. आणि अ, मग हा ब्रिज लागला तर म्हटलं थोडा व्हिडिओ शूट करू, थोडं पाणी दिसतंय. त्याच्यानंतर आम्ही लगेच पोचलो. लगेच म्हणजे वेळ खूप लागला पण व्हिडिओमध्ये लगेच पोचलो तुळजापूरला. सो चला आता अ, तुळजाभवानी देवींचं दर्शन घेऊ. सो गाईज आम्ही पोचलो आणि आता इथे आम्ही मुक्काम करणार आहे आज रात्री. तर आता आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये. सो चला आपण जाऊया.
खूप थकली आहे. पंढरपूरला आम्ही असं लाईनीत वगैरे पण नाही थांबलो तरी मी थकली आहे. I know, मला माहिती आहे की हा ब्लॉग थोडा छोटा झाला आहे, पण बघू आता मी ट्राय करते. सो चला आता आपण चेक इन करू आणि मग मी तुम्हाला भेटते. तर आम्ही ह्या हॉटेलमध्ये थांबलो होतो. मीन्स तुळजापूर आणि पंढरपूर, अक्कलकोटला सर्व हॉटेल्सचं नाव भक्तिनिवास असतं. सो फायनली गाईज आम्ही रूममध्ये चेक इन केली आणि आता आज रात्रीतच थांबणार. आता वाजले दोन, तर आता आम्ही थोडं आराम <laughs> करणार आहे ऑफकोर्स. तर मग उद्या आम्ही निघू. उद्या सकाळी लवकर उठून आम्ही दर्शन करू आणि त्याच्यानंतर मग अक्कलकोटला पण जाणार आहे. आणि ह्या ट्रिपमध्ये मम्मी नाही आहे, मम्मी घरीच आहे. तर ह्यावेळेस मी, पप्पा आणि दादा चाललो आहे. आमची तिघांचीच ट्रिप आहे. मम्मी नाही आली, मम्मी घरीच आहे. सो आता बघू काय काय होतं काय काय नाही, आणि मी तुम्हाला छोटासा रूम टूर देते. इथून आमचा असा रूम आहे, इकडं वॉशरूम आहे आणि इथे रूम, आणि इकडच्या साईडला वॉशरूम आणि इथे. सो असंच काहीतरी छोटा रूम आहे. तर आम्हाला काय एकच रात्र काढायची, कुठे जास्त दिवस थांबायचे, त्याच्यामुळे आम्ही अशी रूम घेतली. सो चला आता मी तुम्हाला भेटते थोड्या वेळात. तर गाईज आम्ही रूममध्ये फ्रेश वगैरे झालो आणि आता जर आम्ही खाली आलो आहे तर म्हटलं काहीतरी खाऊया, कारण की आम्ही सकाळचा नाश्ताच केला होता, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर म्हटलं काहीतरी खाऊया, इथे पेटपूजा करूया. पण आता जेवणाचा टाईम नाही आहे कारण तीन वाजले, त्याच्यामुळे आता काहीतरी हलके फुलके खातो. भेटते तुम्हाला. तर गाईज आम्ही डिरेक्टली जेवणच केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला थोडेसे ग्रॉसरी हवं होतं ती घेतली आणि आईस्क्रीमही खाल्ली. गुड इव्हनिंग गाईज. तर झाली आता संध्याकाळ, मी काय दुपारी झोपली नाही. आणि आता आम्ही चाललो आहे देवीचं दर्शन करायला, तुळजाभवानीचं दर्शन करायला. तर आज पण जाऊ आणि उद्या सकाळी पहाटेला पण जाऊ. उद्या पण मी ब्लॉग शूट करेल. तर मी आता रेडी होती आहे, let's go. तर गाईज आम्ही मंदिरात पोचलो आहे. आमच्या हॉटेलवरून खूप जवळच होतं, त्यामुळे आम्ही लगेच पोचलो, चालतच आलो आम्ही. तर आम्ही पोचलो आहे मंदिराकडे आणि मी तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवते. ते वरती ग्रीन लावलं आहे ना उन्हासाठी, तर त्याच्यामुळे प्रॉपर दिसत नाही. सो चला, आणि आम्हाला फायनली लाईन लागली छोटीशी. तर गाईज हे आहे सिद्धिविनायक गणपती टेम्पल. त्याच्यानंतर हा आहे सेकंड एंट्रन्स त्याच्या. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि आता बघू किती मोठी लाईन लागते, कारण गर्दी बरीच दिसते, त्याच्यामुळे माहीत नाही लाईन छोटी असेल का मोठी. तर लवकर दर्शन झालं तर खूपच चांगलं होईल. तर चला बघूया.
सो गाईज, आता आम्ही चाललो आहे दर्शन करायला. सो चला, मीही तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जाईल मीही तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जाईल. चुकलं. सो गाईज, हे आहे मुखदर्शन. तर ॲज युजल आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. तर गाईज, इतकी मोठी रांग असते, तर उद्या सकाळी इतकी मोठी रांग राहील, त्यामुळे आम्ही आता संध्याकाळी दर्शन करतो आणि उद्या सकाळी करणार. So let's go. तर गाईज, फायनली आम्हाला लाईन लागली. असं कधीच होत नाही की बिना लाईनचं दर्शन होतं. आणि इथलं इत- एकदम खास म्हणजे की ना कूलर आणि हे सर्व ठेवलं होतं, मीन्स आपल्याला गरम नाही होणार. अ, तर खूप छान होतं. आणि बघा लाईन किती मोठी आहे, तरी हळूहळू आमचं अ, चाललोच आहे आम्ही. तर आमचं दर्शन झालं आणि बाहेर एकदम असं छान असं वातावरण प्लस लाईटनिंग्स वगैरे आणि इतकं छान वाटत होतं. तुम्ही जर अ, गेला नसाल तर नक्की जावा, खूप छान वाटेल आणि इतकं प्रसन्न वाटतं ना आपल्याला. तर असा काहीतरी मंदिराचा व्ह्यू होता रात्रीचा, मस्त लाईटनिंग्स वगैरे लावले होते. तर गाईज, तुम्ही गर्दी बघतात तेच, सकाळ असू दे संध्याकाळ असू दे तरी गर्दी तर खूपच असते. आणि आमचं दर्शन एकदम छान झालं. आणि एक सांगू का, ते आतमध्ये ना दर्शन घेण्यासाठी डायरेक्ट ढकलतात, म्हणजे असं प्रॉपर दर्शनच घेऊ देत नाही. पण तरी घेतलं, जितकं झालं प्रॉपर दर्शन आम्ही घेतलं, पण तरी नाही का असं एकदम ढकललं जातं ते आतमध्ये, अ, तर असं मला जरा वेगळं वाटलं. तर गाईज, आम्ही असं वरती आलो आणि वरतून हे बघा किती छान व्ह्यू दिसतोय टेम्पलचा आणि आजूबाजूला झाडं वगैरे, लाईटनिंग्स आणि खाली गर्दी बघा. फोटो पॉईंट आहे म्हटल्यावर सर्वच फोटो काढणार, कारण की इथून पूर्ण मंदिर दिसतं ना, त्याच्यामुळे इथे फोटो काढण्यासाठी खूप छान आहे. तर गाईज, आम्ही खाली आलो आणि ना सारखा सारखा हा व्ह्यू घेऊ वाटत होता, कारण इतका छान व्ह्यू होतो ना ते लाईटनिंग्स आणि ते जितकं आपण मीन्स डोळ्यांनी बघतो ना तितकं मोबाईलमध्ये कॅप्चर होत नाही. पण काय माहिती असं मला सारखा सारखा हा व्ह्यू तुम्हाला दाखवूशी वाटत होता, त्यामुळे मी तुम्हाला दाखवला. आणि इथे बाजूला आहे ना, इथे आम्ही ह्याच लाईनीमध्ये थांबलो होतो आणि आता गर्दी फार वाढली आहे आणि आमचं बरं झालं लवकर दर्शन झालं, मीन्स आम्ही लवकर आलो. तर बाजूला ना छोटीशी टेम्पल आहे सर्व देवींचे, अ, तर आम्ही ते हळू ते दर्शन घेत घेत पुढे चाललो होतो आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर पडलो आणि हे बघा इतका छान असं रात्रीचा व्ह्यू आहे. हा एंट्रन्स आहे मेन, पण अ, आता रात्र झाली ना तर मी हा एक शूट करते आहे व्हिडिओ. तर लांबून मंदिर इतकं छान आणि असं लाईटनिंग्सने दिसतं. तर आता आम्ही निघालो आहे घरी जायला, अ, घरी मीन्स हॉटेलला जायला. सो चला आपण जाऊया. तर गाईज, थोडंसं असं अ, भूक लागली तर आम्ही मस्त इथं इडली खायला आलो आणि हे बघा इडली सांबर एकदम टेस्टी टेस्टी. तर हे बघा आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो त्याचा असा रात्रीचा व्ह्यू आहे व्ह्यू आहे. अ, तर चला आता आपण अ, काहीतरी जेवू पण या, कारण टाईमही झाला आहे जेवणाचा. सो चला.
अ, तर गाईज आम्ही आलो आणि थोड्या वेळ गार्डनमध्ये बसलो आणि आता आम्ही चाललो आहे वरती. सो चला जाऊया, जरा फ्रेशअप होऊया आणि परत डिनरला येऊया.
The next morning.
आता सकाळचे वाजले सहा. आता आम्ही सर्व उठलो आहे आणि मी पहिल्यांदा आज लवकर उठले कारण आता आम्हाला जायचं आहे. तर अजून एकदा आम्ही तुळजापूरचं दर्शन घेणार आहे, तुळजाभवानीचं. सो चला, आणि अ, गर्दी कमीच असणार आहे कारण ते सकाळी कोणच नसतं. सो चला, आणि काल मी रूम टूर दिला पण गॅलरीचा आहे देण्यातच विसरली. तर असा काहीतरी व्ह्यू आहे इकडे, एवढा चांगला नाही, इकडे जरा झाडं वगैरे आहे. सो आणि इथे असं आहे इकडच्या साईडला. सो असं आहे. तर चला मी पटकन फ्रेशन अप होते आणि भेटते तुम्हाला. आणि मी आज माझ मी तुम्हाला आजचा माझा आउटफिटही दाखवते. So let's. तर गाईज आम्ही अ, आता निघालो आहे आणि मी तुम्हाला माझा फुल लुकही शेअर करते. आणि अ, मी काही शूट केलं नाही कारण की कालच शूट केलं होतं. सो गाईज आता आम्ही चाललो आहे अक्कलकोटला. तर आम्ही दर्शनही झालं आमचं आणि चेकआउट पण केला. तर आता आपण चाललो आहे. सो चला मी तुम्हालाही घेऊन जाते.
A few hours later.
Guys मी हा व्हिडिओ डायरेक्ट अक्कलकोटला पोचल्यावर शूट करते. तर आम्ही पोचलो आहे अक्कलकोटला. तर चला आता आपण दर्शन घेऊया. सो गाईज अक्कलकोटला खूप गर्दी होती आणि तुम्ही बघताच आहेत की व्हिडिओमध्ये की किती गर्दी आहे. आणि एक सांगू का, आम्ही जर दोन मिनटं जरी उशिरा झालो असतो ना तर आम्हाला आतमध्ये एंट्री भेटली नसती. अ, तर आम्ही आमचे शूज आणि चप्पल रिमूव्ह करत होतो आणि ते म्हटले की आता गेट बंद होणार आहे. आम्ही पटकन घुसलो आणि फायनली, आणि आमच्या पाठीमागे कोणच नव्हतं आणि एवढीच पुढे गर्दी होती. सो आमचं दर्शन अ, छान झालं, पण थोडी गर्दीमुळे थोडी अशी धक्काबुक्की वगैरे झाली. आणि मुखदर्शनमुळे तुम्ही बघताच आहेत की किती गर्दी असं. तरी आमचं एकदम छान दर्शन झालं. आमचं एक पंधरा एक पाच मिनटामध्येच दर्शन झालं आणि खूप छान वाटलं. आणि तुम्ही बघताच आहेत की किती गर्दी आहे ते. आणि हे जे आहे ना, हे रुद्राक्षणी स्वामी समर्थांचं हे केलं आहे. ज्यांनी पण क-, केलं आहे त्यांना हॅट्स ऑफ की किती हार्ड असेल ते करणं. आणि आम्हाला आरतीही करायला भेटली, मीन्स आरती पण, अ, आम्ही केली. आमचा असा लक की आम्हाला आरतीही करायला भेटली. तर गाईज फायनली आमचं तुळजाभवानी देवींचं मीन्स तुळजापूर आणि अक्कलकोट मीन्स श्री स्वामी समर्थांचं खूप छानपणे दर्शन झालं. एकदम छान वाटलं आम्हाला. आणि पंढरपूरला नाही झालं कारण एक आम्ही दहा पंधरा मिनटं उशिरा पोहोचलो त्याच्यामुळे. पण असू देत, आता आम्ही निघालो आहे घरी जायला. अ, तर एकदम छान दर्शन झालं. आणि घरी जाता जाता आम्हाला पाऊस लागला, खूप पाऊस लागला, डायरेक्ट पावसाळ्यासारखा पाऊस लागला, इतका मीन्स पाऊस पडला. सो चला आपण आता जाऊया घरी. आणि सनसेट बघा किती छान होतं आणि एकदम पावसाचं वातावरण झालं होतं ना, त्याच्यामुळे व्ह्यूही एकदम छान येत होता. तर आजचा व्हिडिओ मी ते छानशा असं सनसेटमध्ये एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटते तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye everyone, take care.